हे बघा कोकणातलं सारवण. ही आमची अक्का. अक्का शेण सारवतेस?
शेण सारवते.
हो अक्का, शेण सारवतेस?
हो.
अच्छा.
शेण सारवते.
अच्छा, शेणकोला करते पातळ आणि ते झाडूनही करते. बघा कोकणातलं लादीपेक्षा हे शेण एकदम एक नंबर बेस्ट.
शेण.
चला, लादी खराब झाली तर पुसा, दुसरी घाला. शेणकोलं काय आपलं निघालं शेण की चला परत घालायचं शेण, परत सारवायचं अंगण.
की परत घालायचं.
हे बघा, हे टब भरून शेण आणलेलं आहे आणि आता हे पातळ शेणकोला करणार बादलीमध्ये आणि ह्या झाडूच्या मदतीने सर्व सारवून घेणार. तिने बघा अर्ध अंगण सारवलं आहे. ही बाई आमची बसलेली आहे अंगणामध्ये दरवाजात पायटणीवर. हा बघा, हा वाडा जवळच आहे गुरांचा, इथून इथे शेण आणायचं. हे बघा किती अंतर आहे, शेणाची कमी नाही. पण लाद्या फुटल्या तर कुठं जायचं आणायला? एक लादी फुटली तर सर्व बदली करायला लागतात, किंवा एक मधी वेगळी बसवली तर मग आपल्या अंगणाचा शो जातो, एक लादी वेगळी आहे ना का? चल मग आता सारवाची सुरुवात कर.
करते.
एवढं सारवून सारवून बिचारीची कंबर दुखली म्हणून आपली.
हो काय.
हे बघा कसं वतते. अरे वा, हे बघ, हे बघ, असं वतायचं, पसरवायचं आणि कसं बघा काढते सगळं आता झाडूनी बघा, आहे ना. याला म्हणतात कोकण, कोकण सुख. हे बघा, कधी आपल्याला मनाला वाटेल तेव्हा आपलं शेण आणायचं, सारवायचं, मस्त अंगण सुंदर ठेवायचं.
करायचं.
आता याच्यावरती रांगोळी घालणार होय ना ग?
हो.
आता याच्यावर रांगोळी घालून आणखीन आपलं अंगण सजवणार मस्त. हे बघा, एका मिनिटामध्ये कुठपर्यंत गेली बघा सारवत. केवढं मोठं अंगण आहे बघा, तेवढं तिने एकटीने सारवलं. हे बघा, आता शेणकोला करून टाकलं ना ते झाडूच्या मदतीने काय वेळ लागत नाही, पण कंबर दुखते ना म्हाताऱ्या बाईची. हे कोकणातल्या म्हाताऱ्या बायका आता आताच्या पोरी करतील का हे सारवण वगैरे?
अशा काम.
म्हणतील बाबा लादी बसवा अंगणामध्ये, होय ना का?
हो.
होय. मग आता त्या पूर्वीच्या आपल्या आहेत वाडवडील आपल्या, त्या करतात आहेत, शेणकोला घालतात आहे, सारवतात आहेत, मस्त अंगण स्वच्छ ठेवतात आहेत.
आताच्या नाही.
बघा, जागा स्वच्छ पाहिजे दरवाजामध्ये.
जागा स्वच्छ पाहिजे ना.
एक टाईम जेवायला नसेल तरी चालेल, पण आपलं घरदार स्वच्छ असलं पाहिजे, तरच लक्ष्मी येते घरामध्ये.
चालेल. घरामध्ये.
हे बघा, चपला वगैरे वर उचलून मस्त सगळं सारून घेते, काना कोपरा सगळा. हे बघा, कोकण सुख, कोकणातली घरं, घर पण किती सुंदर आहे बघा. हे अंगणामध्ये पत्रे टाकलेत, घर आहे नळ्याचं.
आका, हे किती मिनिटामध्ये होईल आता सारून?
हा. 10 मिनिटामध्ये होईल.
10 मिनिटामध्ये. बघा, ती एकदम एकदम चॅलेंज देऊन सांगते की 10 मिनिटामध्येच होणार.
अगदी 10 मिनिटामध्ये होईल.
बघा, म्हातारी बाई आहे पण तिला पक्कं माहिती आहे का मी एवढं 10 मिनिटात सारवणार. बघा, आहे ना, कोकणातल्या म्हाताऱ्या बायकांमध्ये पण एवढा टॅलेंट आहे. बघा, तिने एकदम मस्त कॉन्फिडेंटनी सांगितलं की मी 10 मिनिटामध्येच सारवणार करून. बघा कशी सारवते बघा. आता मी इथे उभं राहून 1 मिनिटामध्ये तिने तिथून इथपर्यंत आली बघा, है ना. आताच्या पोरी म्हणतील नाही रे बाबा, हे मातीच्या घरात मी नाही राहणार, मुंबईला चला, नाहीतर अंगणामध्ये लादी बसवा. कचरा पण काढायला त्यांना कंटाळा येतो. करणाऱ्या करतात हो, सगळ्या तशा नसतात. घराच्या आजूबाजूला बघा किती मोकळी जागा आहे बघा. इथे जर कोकणातला बिल्डर आला तर म्हणेल मी इथं बिल्डिंग बांधतो, पण कोकणात बिल्डरला येऊच द्यायचं नाही. फुलाचं झाड बघा, सुंदर वातावरण. आता परत शेणकोला करतेस?
हो, परत शेणकोला अजून
अच्छा, आता परत शेणकोला. बघा कसं हातामध्ये शेण कुस करते. आताच्या पोरी म्हणतात ई मी नाही हात लावणार, घाण लागते हाताला.
घाण लागते. हम्म.
<laughs> हे बघा, टब भरून पाणी ओतलं तिने. आता याचा शेणकोला करणार. आता हे एवढूसा शेणकोला ह्या एवढ्याशा जागेला बस झाला ना ग?
बस झालं, पूर्ण झालं आता.
बस झाला. अच्छा, म्हणजे एवढं पूर्ण नाही म्हणून साठी अजून तिने पाणी टाकून करते. अच्छा, एवढं बादली भरून तिला करायचं आहे, बरोबर. हे बघा, बादली भरून केला आणि तिने शेणकोला, आणि कसं हातात घेऊन शेण कालवते बघा, आहे ना. हेच खरं म्हणजे कोकणची संस्कृती आहे. हे असं शहरात मिळतं का आपल्याला? आता शहरामध्ये गुरं राहिलीत कुठे, राहिले तर तबेल्यामध्ये म्हैशी बघा. पण ही कोकणाची लोकं हे सर्व आवडीने करतात बघा. आणि ह्याच्यानीच आपला आजारपण पण लांब होतो, आहे की नाही का काका?
हो.
मग चुलीवरचं जेवण, अंगण शेणाने सारवणं, मातीच्या भिंती, ह्याच्यामुळे आणि शुद्ध हवा, ह्याच्यामुळे ना आजारपण एकदम लांब असतो आपल्यापासून.
हम्म. हेच होतं खरं. हम्म.
कसे वाटले मित्रांनो व्हिडिओ कोकणातले? आवडले तर नक्की लाईक करा हा. माझ्या विसरू नका चॅनलला सबस्क्राईब करायला पण. होय, चोथा सगळा काढला ना तिने चारा. हे बघा कसा घेते अंगणामध्ये हाताने शेणकोला. कपड्यांवरती पडेल याची काळजी नाही तिला बघा, बिंदास आहे ना. नाहीतरी बाजूला पर्याय आहे कपडे धुवायला, पाण्याचं पण टेन्शन नाही आमच्या कोकणात. मित्रांनो, व्हिडिओ कसे वाटले? आवडले तर नक्की लाईक करा. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझे व्हिडिओ कसे वाटतात नक्की मला कमेंट करून सांगा.
बघा, ही बाई पण किती खुश आहे, आनंदी आहे एकदम. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.